नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar शहरामध्ये रविवारी रामनवमी निमित्तानं भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये काही समाजकंटकांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणारे फलक आणि घोषणाबाजी केली. या मिरवणुकीमध्ये मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळाच्या विटंबना करणारे फलक झळकवल्यानं समस्त मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या घटनेनंतर आठ एप्रिलला समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं डीवायएसपी अमोल भारती आणि कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनातून समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दोषींवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर रस्त्यावर उतरण्याचा इशारा डॉक्टर परवेज अशरफी यांनी दिलाय.
सहा तारखेला रामनवमीची मिरवणूक झाली, त्याच्यात काही निर्वीचे अवलादी होते. त्या निर्वीच्या अवलादींना अहमदनगरमध्ये दंगल घडवायची होती, म्हणून त्यांनी त्यांना एकच पर्याय आहे की दंगल घडवायची असेल तर मुस्लिम समाजाला काहीतरी हिनवण्याचा. त्यांनी हद पार केली. त्यांनी मुस्लिम समाजाचा सगळ्यात पवित्र स्थान मक्का आणि मदिना शरीफ याची विटंबना केल्यामुळं सर्व मुस्लिम समाजाचे सर्व लोक आज कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला आले होते. माननीय डी वाय एस पी साहेबांशी आमची चर्चा झाली. काहीतरी हायकोर्टाचा सुप्रीम कोर्टाचा सायटेशन आहे, त्यामुळं त्यांनी आम्हाला आमचं तक्रार घेतली आणि त्यांनी सांगितलं का उद्या संध्याकाळपर्यंत संबंधित निर्वीचे अवलादी जो होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे, फक्त त्यांना असं वाटतंय की कुठंतरी मुस्लिम समाजाला डिवचायचं आणि मुस्लिम समाज रस्त्यावर उचलं, तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो की मुस्लिम समाज आता आहे ना हुशार झालाय. मुस्लिम समाज हुशार झालाय, कधी रस्त्यावर उचलाय उतरायचा आणि कधी उतरायचं नाही हे त्यांना माहित आहे. ज्या दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतर उतरणार रस्त्यावर का तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि दाढ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.